आता ह्याच्यात काय काय बोलायचं, तुम्हीच काय मानायचं ते माना.
तुम्ही या ठिकाणी आला, सर्व परिस्थिती जाणून घेतली, तुम्हाला काय प्रथमदर्शनी या ठिकाणी अ, समजलं आणि तुम्ही काय यावरती काय?
तुम्ही मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, शंभर वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलं आहे. आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घरं पाडलेली आहेत. तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलं आहे, जरा त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरं.
अण्णा, तुम्ही म्हणतायत मीडियाने त्यांना गुंड केलंय, मात्र त्या ठिकाणी ते गुंड नाहीत असं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकला होता त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती तीनशे सात झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं. परंतु वन विभागाने विदाऊट नोटीस त्याचं घर पाडण्याचा हा नियम कोणता आहे?
त्याच्या घरच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात का आता पुनर्वसन?
पुनर्वसन करणं गरजेचं आहे.
त्यांचं पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये आम्ही गांभीर्यानं विचार करू आणि त्याला टेम्पररी रिलीफ काहीतरी देण्याचा प्रयत्न इथल्या स्थानिकांना आम्ही सांगू.
पण वन विभागानं ही तत्परता अण्णा अण्णा वन विभागानं ही तत्परता इथं दाखवली, असे जिल्ह्यात दाखवणार आहे का वन विभागात?
आता काय माहिती. पासून जर वन हक्क पट्टा काय जो कायदा आहे त्याला लागू होत असताना त्याचं घर तुम्ही फक्त ते अडाणी आहे, तुमच्याकडे अर्ज केला नाही म्हणून त्याचं घर पाडून टाकता म्हणल्यावर हे कोणत्या नियमात बसतं?
म्हणजे जिल्ह्यात दोन कायदे होतात असं वाटतं, चालतंय असं वाटतं. एकीकडे दोन प्रकरणं घडत आहेत, एकीकडे काय एका दुसरं वाल्मिक कराड असेल त्याच्या कुठल्याही संपत्ती सीज केली जाते, दुसरीकडे पाडलं जात आहे.
नाही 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 नाही.